थंडी असून सुद्धा ही इडली बघा किती मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेली आहे. आपण आज न कोणता वेगळा तांदूळ वापरता किंवा मायक्रोवेव्हचा वापर न करता तरीसुद्धा पिठाची टेस्ट अजिबात न बदलता हे पीठ कसं आंबवायचं ते आज आपण बघणार आहोत. कुठलीही स्पेशल वस्तू न वापरता कुणीही बनवू शकेल इतकं सोप्या पद्धतीने आज आपण पीठ आंबवणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. सर्वप्रथम इडलीचं मिश्रण बनवण्याकरिता घरातील कुठलीही एक वाटी सेट करून घ्या. याच वाटीने इथे मी 4 वाटी इतकं तांदूळ वापरलेला आहे. आता आपण हे रेशनचं तांदूळ वापरलेलं आहे. तांदळाबद्दल एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे. तांदूळ हा जुना असावा, जाड असावा आणि त्याचा भात चिकट न होणारा असावा. या पद्धतीचा तांदूळ तुम्ही घेऊ शकता, म्हणजे त्याच्या इडल्या छान मऊ लुसलुशीत तयार होतात. आता याच वाटीने आपण 1 वाटी उडदाची डाळ वापरलेली आहे. 3 वाट्या तांदळासाठी 1 वाटी उडदाची डाळ वापरतात, पण मी इथे 4 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडीद डाळ वापरलेली आहे. म्हणजे आपली इडली दिवसभरसुद्धा मऊ लुसलुशीत राहतील. आणि 1 चम्मच इतकं मेथीदाणा पण घातलेला आहे, याच्याने पण इडली छान मऊ आणि जाळीदार तयार होते. सगळं साहित्य मोजून झाल्यानंतर आपण हे सगळं 2-3 पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुवून घेणार आहोत, कारण याच्यात जे पावडर वगैरे वापरलेली असेल ती निघून जातील आणि हा पांढरा कलर जो असतो ना तांदळाचा, तो निघेपर्यंत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हे सगळं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता याच्यात मी पाणी घालून घेते आणि बघू शकता तुम्ही तांदळाचं जे पांढरं पाणी असतं ते अजिबात नाही, स्वच्छ धुवून झालेलं आहे. म्हणजे तांदळात जे स्टार्च असतं ते निघून गेलेलं आहे. आता हे आपण भरपूर पाणी घालून 4 ते 5 तास भिजण्याकरिता ठेवणार आहोत. त्याच्यापेक्षा जास्त भिजायला ठेवू नका, 4 ते 5 तास पुरेसे असतात भिजण्याकरिता. साधारण 4 ते 5 तासानंतर बघूया आपले डाळ तांदूळ छान भिजलेले आहेत. आता आपण हे सगळं वाटून घेऊया. हे बघा, आपली डाळ पण छान भिजलेली आहेत. आता इथे मी अर्धी वाटी आपण जे कांदे पोह्यासाठी पोहे वापरतो ते पोहे घेतलेले आहे. ज्या वाटीने मी डाळ मोजली होती डाळ तांदूळ, त्याच वाटीने अर्धे वाटी इतके पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे एका पाणीने स्वच्छ धुवून पाणी घालून आपण डाळ तांदूळ वाटतो तोपर्यंत भिजले जातात. आता आपण डाळ तांदूळ दळून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी मिक्सरचं मोठं भांडं वापरलेलं आहे. जितकं मिक्सरच्या भांड्यात मावतं तितकं डाळ तांदूळ घालून घेऊया.
जास्त पण घालू नका, नाही तर मिक्सरच्या भांड्यावरती लोड येतील आणि आपला बॅटर जो आहे ना तो एकसारखा दळला जाणार नाही. आता याच्यात गरजेनुसार पाणी घालून घेऊया आणि हे मिक्सरमध्ये दळून घेऊया. आपल्याला हे बॅटर छान रवाळ दळून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला न जास्त बारीक दळायचं आहे न जास्त जाड, मीडियम साईजचं आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. बघू शकता याच पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. आता शिल्लक राहिलेलं मिश्रणसुद्धा आपल्याला सेम या पद्धतीने दळून घ्यायचं आहे. आणि आपण जेव्हा इडलीचं पीठ आंबवतो त्यावेळी आपल्याला स्टीलचंच भांडं वापरायचं आहे. ही काळजी घेणे देखील खूप गरजेचे असतं. आता हे सगळं बॅटर दळून झाल्यानंतर आपण हाताच्या मदतीने हे बॅटर छान फेटून घेऊया. हे पीठ अशा पद्धतीने फेटून घेतल्याने याच्यात हवा भरली जाते आणि आपला पीठ छान फॉर्मेट होतो. आता या पिठावरती एक झाकणी झाकून घेऊ आणि हे पीठ आपण उबदार ठिकाणी नेहमीच ठेवतो, पण बरेच जण ओव्हनमध्ये पण ठेवतात, पण सगळ्याचकडे त्याची सुविधा नसते. त्यामुळे आज आपण एक वेगळी ट्रिक वापरलेली आहे. इथे मी एक उबदार शाल घेतलेली आहे आणि त्याच्यात गुंडाळून हे पीठ आपल्याला रात्रभर फॉर्मेट करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही आपला पीठ थंडी असूनसुद्धा किती छान फॉर्मेट झालेला आहे. या पिठाला किती मस्त जाळी तयार झालेली आहे. तुम्हाला एका चम्मचच्या मदतीने दाखवते. बघा किती छान जाळी तयार झालेली आहे. थंडी असूनसुद्धा आपला पीठ छान फॉर्मेट झालेला आहे. आपल्या पिठाला छान आतपर्यंत जाळी तयार झालेली आहे. आता आपण जाळी न मोडता एकदम हलक्या हाताने हे पीठ मिक्स करून घेऊया. आपण हे तयार झालेलं इडलीचं पीठ 3-4 दिवस फ्रीजमध्ये ठेवून आरामशीर वापरू शकतो. म्हणजे आपल्याला जेव्हा इडली डोसा खाण्याची इच्छा होईल त्यावेळी आपण पटकन तयार करून खाऊ शकतो किंवा मुलांच्या डब्याकरिता सुद्धा तुम्ही हे पीठ वापरू शकता. याच्यात चवीपुरता मीठ घालून घेऊया. इथे मी मला इडल्यांकरिता जेवढं पीठ लागतं तेवढं घेतलं आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून दिलं आहे. आपलं इडलीचं पीठ छान तयार झालेलं आहे. आता आपण इडली बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी इडलीचं स्टँड घेतलेलं आहे. त्याला छान आपण सगळीकडनं तेल लावून घेऊ आणि याच्यात सगळं बॅटर भरून घेऊया.
जर तुमच्याकडे इडली स्टँड नसेल तर तुम्ही आपली आमटीची वाटी असते ना, त्याच्यात देखील इडली बनवून तयार करू शकता. स्टँडमध्ये बॅटर भरून घेण्याआधी इडली पात्रमध्ये 2 ग्लास पाणी गरम झाल्यानंतर आपण हे बॅटर स्टँडमध्ये भरून नंतरच ठेवायचं आहे. आता आपण हे इडल्या साधारण 15 मिनिट वाफवून घेणार आहोत. ठेवल्यानंतर सुरुवातीला गॅस आपल्याला हाय ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर 10 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला इडली वाफवून घ्यायची आहे. आणि बघू शकता तुम्ही, आपली इडली छान पांढरी शुभ्र आणि जाळीदार तयार झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि बघा, एकदम सहज निघालेली आहे, अजिबात चिटकलेली नाही, कारण आपण स्टँडला सगळीकडनं छान तेल लावून घेतलेला होता. अगदी हलकी फुलकी टम्म फुगलेली पांढरी शुभ्र इडली तयार झालेली आहे. आणि बघा, स्पॉन्जी किती झालेली आहे. तोडूनसुद्धा दाखवते. आपली इडली आतपर्यंत जाळीदार तयार झालेली आहे. डाळ तांदूळ याचं प्रमाण योग्य घेतलं तर आपली इडली छान पांढरी शुभ्र आणि मऊ लुसलुशीत तयार होते. तर तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने ही इडलीची रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा छान छान साध्या सोप्या रेसिपीजसाठी आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.